साथ तर कोणीच दिली नाही, फक्त आमच्या वस्तादांनी साथ.
लोक म्हणतात सोनं जिंकण्यासाठी किंवा सुवर्ण पदक जिंकण्यासाठी नशीब लागतं, पण आपण जर माझ्या आजूबाजूला पाहिलं तर लागते ती फक्त जिद्द, ते मिळवण्याची भूक आणि आजूबाजूच्या माणसांचा सपोर्ट. आपण आता आहोत लोहगाव या परिसरामध्ये. या परिसरात सनी फुलमाळी नावाचा एक युवक आहे आणि त्यांनी एशियन यूथ गेम्समध्ये कुस्ती या खेळामध्ये सुवर्ण पदक मिळवलंय. हे त्याचं घर आहे आणि आता तो त्याच्या कुटुंबियांसोबत आहे. मात्र त्याची परिस्थिती जर आपण पाहिली तर ती अतिशय हालाखीची आहे. अशा हालाखीच्या परिस्थितीतून तो वर आलाय आणि थेट आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांनी देशाचं नाव गौरवलंय. आपण त्याच्या कुटुंबियांशी गप्पा मारूयात. त्याचा हा खडतर प्रवास सुवर्ण पदकात कसा बदलला हे जाणून घेऊया. तर आपल्यासोबत आता अ, सनी आहे. आपण सनीकडूनच जाणून घेऊया. सनी, काय भावना आहे? गोल्ड जिंकलायस तू. परिस्थिती जर पाहिली अत्यंत हालाखीची होती, त्यातूनही जिद्दीने तू गोल्ड जिंकलायस, देशाचं नाव गौरवलंयस आंतरराष्ट्रीय स्तरावर. काय भावना आहे नेमकी?
आता आमच्या सगळ्यात पहिल्या कुस्तीची सुरुवात तर माझ्या आजोबा आजोबापासून झाली. ते मोठे पहिलवान होते, म्हणजे ते आपलं आखाडे बिखाडे करायचे नाही का. मॅट्रो कधी त्यांना कुस्ती खेळलं नाही, त्याला काय एवढं माहीतच नाही. मग त्यांना आपलं आजोबापासून मग पप्पा खेळायला लागले नाही का. मग पप्पा बी चांगले पहिलवान होते, शेवट कुस्ती करायची पण आपलं मैदानीच करायचं नाही का. पप्पा लय आवड होती की माझी. मग पप्पांनी तरी बी आपलं कामं बिमं हे काही बी करून आपलं नाही का आपलं बेंटेक्स बेंटेक्स माल बिल विकून आम्हाला म्हणजे थोडं हे केलं.
काय करतात आई वडील? काय
बेंटेक्स माल विकतात म्हणजे आपलं नाही का कानातले गळ्यातले नाही का तसले तसलं विकतात.
सुया दाबून सुया दाबून कानातले.
मग आम्ही तिकडं मागाव पाटसर आहे प्रॉपर नाही का बीड जिल्ह्यात. मग तिथनं आम्ही इथं आलो लोहगावला. सगळ्यात पहिल्यांदाच आता पै पैसे नव्हते म्हणून आम्ही काही तालमीत बिलमीत नाही गेलो. मग पप्पा आपलं इथंच वावरा बिवरात आमची लढत घ्यायचं. आम्ही तिघे आणि माझ्या आत्याची मुलं तिघे, आम्ही पाच सहा जण असायचो. मग पाच सहा जणांच पप्पा इथंच लढत बिडत घ्यायचं नाही का वावरात.
वावरात म्हणजे
हा वावरात
हा या मैदान.
घरच्या समोर.
वावरात हा असं जिथं मैदानात थोडाफार आम्ही हे करायचो, हो करायचो ना तिथंच मा पप्पा आमच्या पाच सहा जणांची लढत घ्यायचो. मग एवढी परिस्थिती नव्हती की आम्ही आम्हाला तालमीत पाठवावं.
हम्म.
मग आता पप्पांना आमचं बी बघायचं असतं, घरचं बी बघा, एवढं नाही ना होत सगळं पोरांना आता गरिबी पैशाचं. मग पप्पा कामाबिमाला जायचे नाही का आणि लक्ष आमच्यावर थोडं नाही का. मग हे झालं, मग रायबा तालमीत पाठवलं गावात. रायबा तालीम एक. मग म्हणले की तुम्ही तिथं जावं जात जावं दोन टाईम नाही का, सकाळ संध्याकाळ.
हम्म.
आणि पप्पा आपल्या कामाबिमाला जायचे नाही का माल बिल काय. मग तिथं गेलो तर मग आमचे वस्ताद हे होते सदाराग पसरे आणि सोमनाथ मोजे म्हणून नाही का. मग आमचे वस्ताद सदाराग पसरेने मला चांगलं हे केलं नाही का, म्हणजे शिकवलं की डाव असं तसं नाही का, सगळं जे कुस्तीचं नाही का चांगलं आपलं माझं हे केलं.